नमस्कार मित्रांनो, चॅप्टर तीन मध्ये आपण ट्रेडिंगचे प्रकार शिकले. आज आपण टेक्निकल बेसिक्स समजून घेणार आहोत. सर्वात पहिले Candlestick Chart. Candlestick म्हणजे शेअरच्या किमतीची हालचाल दाखवणारा चार्ट. यात चार भाग असतात: ओपन, हाय, लो आणि क्लोज. जर क्रल हिरवी असेल तर किंमत वाढली आहे आणि लाल असेल तर किंमत कमी झाली आहे. कॅन्डलस्टिक वाचायला शिकणे म्हणजे ट्रेडिंगची पहिली पायरी. दुसरे, सपोर्ट आणि रेजिस्टन्स. सपोर्ट म्हणजे एखाद्या शेअरची ती किंमत जिथे तो खाली जाणं थांबवतो. रेजिस्टन्स म्हणजे ती किंमत जिथे तो वर जाणं थांबवतो. उदाहरणार्थ, जर एखादा शेअर वारंवार शंभर रुपयांवर थांबत असेल तर तो सपोर्ट आहे आणि जर तो वारंवार एकशे पन्नास रुपयांवर थांबत असेल तर तो रेजिस्टन्स आहे. तिसरे, Trend Lines. Trend Lines म्हणजे किमतीची दिशा दाखवणाऱ्या रेषा. जर किंमत सतत वर जात असेल तर अपट्रेंड, जर सतत खाली जात असेल तर डाऊनट्रेंड. Trend Lines काढल्याने आपल्याला बाजाराची दिशा समजते. चौथे, मूव्हिंग ॲव्हरेजेस. मूव्हिंग एव्हरेज म्हणजे शेअरच्या किमतीचा सरासरी दर. उदा. पन्नास मूव्हिंग एव्हरेज म्हणजे मागील पन्नास दिवसांची सरासरी किंमत. यामुळे आपल्याला दीर्घकालीन ट्रेंड समजतो. शॉर्ट टर्म मूव्हिंग एव्हरेज आणि लाँग टर्म मूव्हिंग एव्हरेज यांची तुलना करून आपण बाय किंवा सेल सिग्नल मिळवू शकतो. तर मित्रांनो, हे आहेत technical basics. Candlestick chart, support resistance, trend lines आणि मूव्हिंग ॲव्हरेजेस हे समजून घेतल्यावर तुम्ही बाजार वाचायला सुरुवात करू शकता. पुढच्या अध्यायात आपण ॲडव्हान्स टेक्निकल्स शिकणार आहोत, मॅक्ड, बोलिंग बँड्स आणि चार्ट पॅटर्न्स.